राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तरुण 20 उमेदवारांना संधी देणार असल्याचं शरद पवारांनी जाहीर केलं आणि त्यानंतर हे 20 तरुण कोण याची चर्चा सुरू झाली. अर्थात पहिल्याच यादीत युगेंद्र पवार आणि रोहित पाटील यांची चर्चा या निमित्ताने सुरू झाली. सध्या युगेंद्र पवारांना बारामती तालुक्यात गावभेट दौऱ्यात अनेक जण पाहत आहेत. युगेंद्र पवारांचे समर्थक, कार्यकर्ते मात्र युगेंद्र पवारच उमेदवार असणार अशी छाती ठोकपणे सांगू लागलेत. बारामतीमध्ये लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत अजित पवार हे सुनेत्रा पवारांना निवडणूक रिंगणात उतरवणार नाहीत अशी चर्चा होती. मात्र प्रत्यक्षात सुनेत्रा पवारांना उमेदवारी मिळाली आणि लोकसभेत नणंद विरुद्ध भावजय हा सामना सर्वांनाच पाहायला मिळाला. अशी लढत बारामतीकरांना अपेक्षित नव्हती. आता असाच प्रकार विधानसभेतही होण्याची आता दाट शक्यता व्यक्त केली जाते. विधानसभेला काका विरुद्ध पुतण्यात लढत होण्याची आता दाट शक्यता निर्माण झाली असून उमेदवारीच्या दृष्टीनेच युगेंद्र पवारांचे दौरे सुरू असल्याचे बोलले जाते. युगेंद्र पवार हे आता सध्या गावोगावी जात असून दर मंगळवारी आणि गुरुवारी बारामतीमध्ये जनता दरबार घेऊ लागलेत. युगेंद्र पवार व पवार कुटुंब कितीही सांगत असले तरी निवडणुकीच्या नंतर बारामती तालुक्यात अजित पवारांचा रोल असायचा, परंतु आता एकूणच पवार कुटुंबीय सातत्याने बारामती तालुक्यात फिरू लागलेत. राज्यात ज्या 20 तरुण उमेदवारांना आमदारकीसाठी शरद पवार संधी देणार आहेत त्यामध्ये युगेंद्र पवारांचं नाव अग्रस्थानी दिसतंय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचा पक्ष देखील विधानसभेला युगेंद्र पवार असतील अशी शक्यता गृहीत धरून तयारीला लागले. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला बारामतीत पवार विरुद्ध पवार हा दुसरा सामना रंगण्याची चिन्हे दिसत आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी 83.24% इतकी मतं घेतली होती. त्यांनी गोपीचंद पडळकरांचा पराभव केला होता. यावेळी त्यांची लढत युगेंद्र पवार यांच्या विरोधात होण्याची शक्यता वर्तवली जाते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? शरद पवारांचे 20 तरुण उमेदवार कोण असतील ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका.